काहून बाई, कोणाला पाहून राहिले बाई? मी लय वेळची पाहून राहिली, तुम्ही इथच्या इथंच फिरून राहिल्या आणि बिल्डिंगच्या इकडे पाहून राहिल्या. कोण आहे हो तुम्ही?
अहो बाई, मी गावाहून आली आणि माझी पोरगी इथं शिकाले आहे. शहरात पाठवलं बाई तिले शाळेत शिकाले, तर मी पाहून राहिली याच घरात राहते ते.
ह्याच घरात राहते तर मग जाना अंदर, तिले बोलवा ना.
अहो नाही हो बाई, तिला आवडणार नाही. गावातून ते शहरात आली ना शिकाले, तर ते म्हणे येऊ नको म्हणे मले. आणि पाय मले काय तिची काळजी वाटून राहिली, तिच्याजवळ पैसे आहे का नाही आहे, म्हणून म्हटलं थोडेसे पैसे देतो तिले.
असं काय? मग अं, तिचा नंबर असेल तर फोन करून बोलवा ना तिले.
नाही हो बाई, माझ्याजवळ फोन नाही आहे. तिचा नंबर आहे माझ्याजवळ लिहून. तुमच्याजवळ आहे फोन तर लावा का तिले एक नंबर.
आणि द्या नंबर.
हे याच्यावर नंबर आहे.
बरं बरं, हो राहतात गड्या इथं भाड्यानं दोघी तिघी मुली आहेत. हॅलो, अहो बाई खाली ये बरं, एक बाई आलेली आहे, तुला बोलवते.
कोण आहे? कोणती बाई? कोणती बाई? बरं बरं ठीक आहे, जा तुम्ही, बोलते मी यांच्याशी. का बाई, तुला सांगितलं होतं ना इथे येत नको जात जाऊ म्हणून. मी किती स्टँडर्ड पोरींसोबत राहते आणि त्यांच्यासमोर तू अशी येते, त्यांना काय वाटत त्या ठेवतील नाही ना मला त्यांच्यासोबत. तू अशी येते गावातल्या पोरी बाईसारखी.
अहो बाई, मला तुझी लय काळजी वाटून राहिली होती ना, तुझ्याजवळ पैसे आहे का नाही आहे म्हणून मी पैसे घेऊन आली होती. आणि तू म्हणतो मला अशी.
माझ्याजवळ पैसे नसते तर मी आलीच असती ना गावात. इथं आली तू कशाला तर. चल दे आता, किती आहे पैसे.
काय ग पोरी, मी तिथून ऐकूनच राहिली. आ ती एवढ्या दुरून आली, तिला घरात बोलवायचं, पाणी गिनी पाजायचं, आणि तुझ्यासाठी ती एवढे पैसे घेऊन आली आणि तू अशी बोलून राहिली. तुझ्यासाठी एवढी मेहनत करते, कष्ट करते, तुला तुझ्या शिक्षणासाठी पैसा पुरवते आणि तुला तिची लाज वाटून राहिली.
जाऊ द्या बाई, लहान आहे ते, तिला काही समजत नाही एवढं.
ती काम करते, कष्ट करते. ती.